समीक्षा सागर शेळके, शौर्य दैवत गोवेकर कोरेगाव, ऋणदार अनिकेत पैलवान फलटणकरांचा छोटा सोन्या हे आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
एक दोन मिनिटं थांबायला सांगितलं निकालासाठी. आतापर्यंत सात आणि सहाचा निकाल डिक्लेअर. चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी शिवशंभर प्रसन्न अमित शेठ ढोरे फुरसुंगी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली शिवशंकर प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी यांचा बजरंग आणि त्यांच्याबरोबर कुमारी स्वरा बुदावली कनरखेडकरांचा मानक्या. मानक्या आणि बजरंग आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आदरणीय पैलवान सचिनदादा शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न सूर्या ग्रुप मारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तन्मय मनोहर भोसले कोर्टे सासवडकरांचा मल्हार आणि त्यांच्याबरोबर पळाला भैरवनाथ प्रसन्न सूर्या ग्रुप माळवाडी माळवाडीकरांचा सूर्या. सूर्या आणि मल्हार आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी जरंडेचे प्रसन्न अमर फाळके सातारा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली झेंडूचे प्रसन्न अमर फाळके सातारा, सागर फाळके सातारा आणि नारायण राजाराम दामसे कर्जतकरांचा आणि मास्टर ग्रुप कर्जतकरांचा घरचा साथ जॉयनर आणि कॅप्टन. जॉयनर आणि कॅप्टन आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आणि पैलवान सचिनदादा शेलार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी चेअरमन केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान झालं आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर आठी आणि तटीची लढत झाली. पंचांनी दोन वेळा त्याचं शूटिंग पाहिलं, मध्ये निकाल थांबवण्यात आला, पुन्हा एकदा शूटिंग पाहिलं, दोन्ही मालकांना घेऊन शूटिंग पाहिलं आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि पैलवान निखिल घोरपडे गोवलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पळाला दत्ता पाटील झोळीकरांचा पाकड्या. पाकड्या आणि सुंदर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. अजित पवार आरपळकरांचा यक्का. यक्का आणि रुद्राच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.